आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, यूट्यूबवर पहिला व्हिडिओ कधी अपलोड झाला? ए 2002, बी 2005, सी 2006, डी 2008. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2005 साली. पुढचा प्रश्न आहे, सफरचंद उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? A Rajasthan, B Kerala, C Jammu Kashmir, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जम्मू काश्मीर या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? ए 2 फेब्रुवारी, बी 8 मार्च, सी 9 एप्रिल, डी 10 नोव्हेंबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8 मार्च. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांना आधनंगा फकीर कोणी म्हटले? A Hitler, B Jinnah, C Churchill, D Mountbatten. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चर्चिल यांनी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भाजीमध्ये सर्वात जास्त आयरन असते? ए पालक, बी कारला, सी बटाटा, डी शेपू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पालक. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस कधी साजरा केला जातो? ए 19 डिसेंबर, बी 20 डिसेंबर, सी 21 डिसेंबर, डी 22 डिसेंबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 20 डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोठे आहे? A Mumbai, B Gorakhpur, C Patna, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोरखपूर. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? A Mumbai, B Navi Delhi, C Bangalore, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात मोफत इंटरनेट सेवा उपलब्ध आहे? A Bharat, B Japan, C Iceland, D America.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आईसलँड या देशात. पुढचा प्रश्न, भारतीय चलनी नोटावर कोण स्वाक्षरी करतो? ए राष्ट्रपती, बी गृहमंत्री, सी गव्हर्नर, डी गृहमंत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गव्हर्नर. पुढचा प्रश्न आहे, ताजमहलची एकूण उंची किती आहे? ए 96 मीटर, बी 73 मीटर, सी 90 मीटर, डी 88 मीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 73 मीटर. पुढचा प्रश्न बघा, माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशामध्ये स्थित आहे? A Israel, B Nepal, C चीन आणि डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ या देशात. पुढचा प्रश्न बघा, ऊस कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड आहे? ए चीन, बी थायलंड, सी भारत आणि डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी थायलंड या देशाचे. पुढचा प्रश्न, मानव शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? ए डोक्याचे, बी हाताचे, सी पायाचे, डी मांडीचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मांडीचे. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात उंच व्यक्ती कोणत्या देशात राहतो? ए तुर्की, बी Norway, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्वे देशात. पुढचा प्रश्न आहे, उंबराचे पान खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कावीळ, सी मूळव्याध, डी क्षयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कावीळ. पुढचा प्रश्न बघा, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? ए हत्ती, बी वाघ, सी सिंह, डी हरिण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हत्ती. पुढचा प्रश्न बघा, मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला होता? A America, B Africa, C England, D Norway.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आफ्रिका. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहेत? A Maharashtra, B Karnataka, C Madhya Pradesh, D Kerala. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश या राज्यात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? A Punjab, B Maharashtra, C Gujarat आणि डी दिल्ली. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात या राज्यात. पुढचा प्रश्न, छत्तीसगड राज्यात कोणत्या प्राण्याचे मंदिर आहे? ए कुत्रा, बी उंट, सी हत्ती, डी सिंहिणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुत्रा. पुढचा प्रश्न बघा, शेळीचे दूध खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मूळव्याध हा आजार बरा होतो. पुढचा प्रश्न बघा, प्राणी संग्रहालयातील वाघ सरासरी किती वर्ष जगतो? ए 8 वर्ष, बी 10 वर्ष, सी 30 वर्ष, डी 60 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 10 वर्ष जगतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.